नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्यासाठी खुश खबर आहे. दुष्काळी अनुदान जमा झालेले आहे. मग खात्यावर मदत आल्याने शेतकऱ्यांना दिलासा मिळालेला आहे. मित्रांनो, मागील खरीप हंगामातील 40 तालुके हे दुष्काळग्रस्त ठरले होते आणि शेतकऱ्यांना मदत मिळावी म्हणून सरकारने या ठिकाणी दुष्काळी तालुक्यांना या ठिकाणी अनुदानपर रक्कम या ठिकाणी दिलेली होती आणि ती मंजूर झाल्यानंतर आता ती शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात आली आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यात ती जमा झालेली आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांनी बँकेतील पासबुकाचे eKYC केलेली होती त्या त्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात या ठिकाणी ही रक्कम जमा झालेली आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांचे खाते बंद असेल, त्यांनी eKYC केलेली नसेल, अशा शेतकऱ्यांच्या खात्यात ही रक्कम जमा झालेली नाही. त्यामुळे आपण लवकरात लवकर eKYC करून घ्यावी, म्हणजे आपल्या खात्यातही ही रक्कम जमा होणार आहे. मग या 40 तालुक्यातील जे जे शेतकरी आहेत त्या सर्वांच्या खात्यांवर, जे पात्र आहेत त्यांच्या खात्यावर ही रक्कम जमा झालेली आहे. आणि मित्रांनो, या संदर्भात शेतकऱ्यांचे अनुभव या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहोत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ लोकमत न्यूजपेपरच्या बातमीवरून बनवण्यात येत आहे. त्याबद्दल लोकमत न्यूजपेपरचे धन्यवाद आणि आपल्याला ही माहिती कळावी म्हणून हा व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत आहे. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण अपडेट आपल्यापर्यंत पोहोचत राहील. तर मित्रांनो, तीव्र पाणी टंचाई, दुष्काळ, घरात पडलेला कापूस व सोयाबीनला नसलेला भाव आदी मुद्द्यांवरून शेतकरी पूर्णपणे भरडला गेलेला असताना तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांच्या खात्यावर खरीप 2023च्या हंगामातील दुष्काळ अनुदान जमा झाले आहे. अनुदान हे फक्त ज्या शेतकऱ्यांची KYC झालेली आहे त्यांनाच जमा झालेले आहे अशी माहिती आहे. मात्र निवडणुकीच्या धामधुमीत शेतकऱ्यांना बँक खाते तपासण्याचा विसर पडलेला होता. परंतु ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेले आहेत त्यांना मात्र हा आनंददायी धक्काच आहे. जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील बहुतांश गावातील शेतकऱ्यांना 2022 पासूनचे दुष्काळी अनुदान रखडले होते. त्यासाठी शेतकरी संघटनांनी व शेतकऱ्यांनी अनेकदा निवेदने व आंदोलने देखील केली. त्या शेतकऱ्यांना अनुदान मिळाले. त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर राष्ट्रीयकृत बँकांकडून होल्ड टाकण्यात आले. होल्ड काढण्यासाठी देखील शेतकऱ्यांना अनेक चकरा माराव्या लागल्या, असंख्य अडचणी शेतकऱ्यांना सहन कराव्या लागल्या. मात्र शेतकऱ्यांना सरसकट दुष्काळी अनुदान आल्याने दिलासा मिळाला आहे. मग KYCमुळे रक्कम मिळाली.
असे आमचे एकत्रित कुटुंब आहे. शेतीसोबत इतर पूरक व्यवसाय देखील आहे. यंदा प्रथमच दुष्काळी अनुदान खात्यावर कुठल्याही त्रासाविना जमा झाले आहे. सर्व खाते eKYC केल्यामुळे आम्हाला रक्कम सहज मिळाली, असे शेतकरी अरुण देशमुख, भोकरदन यांनी ही माहिती दिली आहे. तर बघा मित्रांनो, या शेतकऱ्यांची eKYC पूर्ण असल्यामुळे त्या ठिकाणी त्यांना कोणताही त्रास झाला नाही आणि त्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेले आहेत. पुढचा अनुभव आहे शेतकऱ्यांना आर्थिक भुर्दंड. बहुतांश शेतकऱ्यांना KYCसाठी आधार केंद्रावर जावे लागते. अनेकदा KYCच्या नावावर एजंट शेतकऱ्यांची फसवणूक करतात. KYCची प्रक्रिया ही सुलभ करण्यात यावी, अशी व्यवस्था करण्यात यावी, असे नारायण लोखंडे, अध्यक्ष, बळीराजा फाउंडेशन यांनी माहिती दिली आहे. आनंद झाला. यंदा कापसाला भाव नव्हता. अनेक दिवसापासून कापूस घरात पडून होता. मात्र खरीप हंगामात झालेल्या नुकसान भरपाई म्हणून फुल ना फुलाची पाकळी मिळाल्याचा आनंद झाला आहे. येत्या खरीप हंगामासाठी हा पैसा वापरता येईल, असं कल्पना इंगळे या शेतकरी महिला, बाबुळगाव यांनी ही माहिती दिली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची ही लोकमतमधील बातमी होती, ती आपल्यापर्यंत पोहोचवली. आणि आपण जर हा व्हिडिओ बघितला तर आपल्याला पण अंदाज येईल की आपल्या खात्यात, बँक खात्यात पैसे जमा झाले आहेत किंवा नाही. जर नसेल झाले तर आपण बँकेत जाऊन KYC करून घ्या, म्हणजे आपल्या खात्यातही या ठिकाणी रक्कम जमा होईल. तर मित्रांनो, आपण हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.